अहवाल आलाय का काय पुजाऱ्याच्या संदर्भात ज्या चर्चा होत्या किंवा जी नावं आली त्याच्यात मंदिर संस्थांच्या बैठकीत काय निर्णय झालाय किंवा त्याचं काय स्टेज आहे?
ट्रस्टच्या बैठकीत
हो, काल आपण ट्रस्टच्या मीटिंगमध्ये पण याविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये आपण सर्व पुजारी मंडळी आहे त्यांच्याशी पण आपण चर्चा केलेली आहे. त्यांना पण आपण बोलवून त्यांच्या काही हे आहे त्यांच्या पण आपण मनोगत ऐकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सध्या पोलीस विभागाकडून पण चार्जशीट जे दाखल झालेली आहे, तर त्याच्यामध्ये जे काही आता संशयित आरोपी आहे, सो आता त्याच्यावर आपण मंदिर व्यवस्थापकाला सूचना केलेली आहे की त्यांनी याची माहिती घ्यावी पोलीस विभागाकडून. तसेच आपण पुजारी मंडळी पण सूचना केलेली आहे की जोपर्यंत या न्यायालयामध्ये निर्दोषी म्हणून घोषित होईपर्यंत त्यांना ते पूजेचे जे पाळीमध्ये ते नाव आहे त्यांनी देऊ नये असं आपण त्यांना सूचना केलेली आहे.
थोडक्यात मंदिर प्रवेश बंदी, म्हणजे थोडक्यात मंदिर प्रवेश बंदी केली आहे.
आणि कारवाई होईल सर, कारवाई होईल सर त्याच्यात.
तुमच्या सूचनेला मंदिर पुजारी मंडळाकडून असेल किंवा तिथल्या सगळ्या व्यवस्थापनाकडून असेल, काय म्हणजे त्याच्यावर त्यांचं म्हणणं काय आहे?
तोच ना, तो मी सांगितले आहे.
तर त्यांना बंदी असणार आहे का पाळीमध्ये?
त्यांना पुजारी मंडळीशी पण आपण चर्चा केलेली आहे. त्याच्या शेवटी आता पुजारी मंडळ ऑलमोस्ट 4-4,500 पुजारी तुळजापूर, बोपी, पाळेकर आणि उपाध्याय या 3 कॅटेगरीमध्ये आहे. सो त्यांच्याशी पण आपण चर्चा केलेली आहे. त्यांचे पण आपण काय म्हणणं ऐकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचं पण म्हणणं आहे की मंदिरची जे पावित्र्यता राखून ठेवण्यासाठी त्यांची पण भूमिका प्रशासनाची सहमत आहे की जे काही असा दोषी आढळून आलेली आहे, सो ते दोषी सिद्ध झाल्यानंतर नक्कीच ते पण बंदी त्यांनावर बॅन ते लावणार आहेत आणि त्याच्यानंतर बंदी प्रशासन पण त्यांना हे करणार आहे, कारवाई करणार आहे. पण तत्पुरता निर्दोष मुक्त होईपर्यंत त्यांच्या जे नाव आहे त्यांनी कृपया पूजेची पाळीमध्ये त्याच्या नाव त्यांनी शिफारस करू नये असं आपण त्यांना सूचना केलेली आहे.
जोपर्यंत त्या जे नावं आलेली आहेत त्यांना तोपर्यंत मंदिरात पूजा करता येणार नाही असा निर्णय घेतलाय आपण.
थोडक्यात सुस्पष्ट भाषेमध्ये, सुस्पष्ट सांगा सर.
असं आपण त्यांना सूचना केलेली आहे.
म्हणजे प्रश्न असा की जे जे किती नावं आहेत सर अशी की त्यांना पूजा न करता येणार नाहीत मंदिरात?
हो, येस, ते आपण ते मंदिर व्यवस्थापकाला खात्री करायला सूचना केलेली आहे.
अंमलबजावणी कधीपासून होईल सर त्याची?
ते होईल आता लवकर, तो पण आपण इश्यू करणार.
कितपत नाव आपल्याला आढळून आले?
किती अंदाजे नाव, फिगर्समध्ये, फिगर्स.
किती नावं आढळून आले?
नाही, फिगर्स तोच मी सांगितले आहे. टेम्पल तहसीलदार आणि PI त्यांनी त्यांच्याकडून माहिती घेऊन खात्री करून त्यांनी कळवावी आणि तसं आपण सूचना पुजारी मंडळाला पण कळवतो.
सर, मंदिरमध्ये देवले.